बऱ्याच दिवसांनी मी हा व्हिडिओ करायला लागले. त्या माझ्या मामी मामी येतात, त्या मला भेटायला आल्या. आता मी आणि आंबे खायला पण बोलवलं होतं त्यांना. लहानपणी मी या मामीकडेच होते 2-3 वर्ष. त्यांनी मला खूप छान हे केलेलं आहे, <clears throat> सांभाळलेलं ते आहे. बऱ्याच दिवसांनी त्यांचं पण दुखतंय, त्याच्यामुळं काही येण्यात हे ते त्यांना यायला हे ते येत नाही. पण ह्यावेळेस खूप आग्रह केला, मामी या या म्हणून बोलवल्यावर त्या आल्यात मला भेटायला. आता गावाला जायला निघालेल्या आहेत. आपलं म्हणलं मामीचा आणि माझा एक व्हिडिओ करावा. <laughs> स्वभावाने हे ते खूप छान आहेत या माझ्या मामी. आता कधी येतात मला भेटायला?
येऊ द्या आता असंच.
येत जावा असंच, म्हणजे एक म्हणजे आठवणी लहानपणीच्या ते माझ्या पण जाग्या होत्या. आता तुम्हाला पण तेवढंच म्हणजे जरा माणसं आले केले म्हणजे मला पण बरं वाटतंय थोडंसं. मला कुठं जाता येत नाही, काय नाही, आजारी असल्यामुळं.
आई आहेत तिथं, ते कधी आई आलं तर असंच चक्कर मारून राहायला जरी नसलं तरी संध्याकाळी वापस.
तेच की मग मुक्काम करायला कोणाला जरा थोडं सगळ्याच्या मागं व्याप असते काही काही, त्याच्यामुळं मुक्काम करणं होत नाही. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.